पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, मटन मोगलाई, sea food mutton, chicken Kurkura, शीख कबाब यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घरबसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क आठ सहा सहा आठ सात तीन तीन आठ दोन आठ.
वीस वर्ष दोघांनी संसार केला, दोन लेकरं झाली, मात्र आर्थिक चणचण भासत होती. संसाराचा गाडा हाकलण्यासाठी पैसे कमी पडत होते. यामुळे पती पत्नीत सतत भांडणे होत होती. पैशासाठी जावई सतत सासू सासऱ्याकडे पत्नीमार्फत तगादा लावत होता. अखेर चिडलेल्या पतीने थंड डोक्याने पत्नीचा इलेक्ट्रिक वायरने गळा आवळून खून केला. सोलापूर शहराजवळ असलेल्या यत्नाळ गावात ही घटना घडली आहे. यत्नाळ गाव हे होटगी गावाजवळ आहे. दुपारी खून करून पती दिवसभर गावात फिरला. अखेर पती एमआयडीसी पोलीस स्टेशनला हजर झाला. एमआयडीसी पोलिसांनी हकीकत सांगितली. पोलिसांनी आरोपीला कुंभार गावाजवळ असलेल्या विडी घरकुल चौकीत पाठवले. घरकुल पोलिसांनी वळसंग पोलिसांच्या स्वाधीन केले. शरण बस बसाप्पा महादेव हिराळे वय चाळीस वर्ष राहणार यत्नाळ दक्षिण सोलापूर असं आरोपीचं नाव आहे. रेखा शरणप्प शरणबसप्पा हिरळे वय चौतीस असे मृत पत्नीचे नाव आहे. रात्री दीडच्या सुमारास वळसंग पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल केला आहे. कुटुंबाचा गाडा हाकण्यासाठी आर्थिक चणचण. रेखा आणि शरण बसप्पा यांचा विवाह वीस वर्षांपासून झाला होता. रेखा आणि शरण बसप्पा या दाम्पत्यास दोन लेकरे देखील झाली होती. कुटुंबाचा गाडा हाकण्यासाठी आर्थिक चणचण भासत होती. त्यामुळे पती पत्नी सतत भांडण होत होती, मारहाण होत होते. सासू सासरे सोलापुरातील दिंडोरे गावात राहत होते. मृत रेखा हिचा भाऊ ओमन या देशात नोकरीला आहे. सासू सासरे नेहमीच पाच ते दहा हजार रुपयाची मदत रेखा आणि शरण बसप्पा यांना करत होते. मेहुणा ओमन देशातून बहिणीला आर्थिक मदत करत होता.
शरण बसप्पा हा रोजंदारी आणि मजुराचे काम करत होता. त्यामुळे पती पत्ना प पती आणि पत्नीत पैशाच्या कारणावरून सतत कुरबुर होत होती. शरण बसप्पा आणि रेखा यांच्यात काल बुधवारी सकाळी कडाक्याचे भांडण झाले होते. शरण बसप्पा हा बुधवारी सकाळी सात वर्षाच्या मुलीला बहिणीकडे सोडून आला. दुपारी पुन्हा रेखा आणि शरण बसप्पा यांच्यात जोरदार भांडण झाले. शरण बसप्पा याने रेखा हिच्या इलेक्ट्रिक वायरने गळा आवळला. सुटका होऊ नये यासाठी वायरला पिळा मारल्या. तसेच वीस वर्षापासून संसार केलेल्या पत्नीने तडफडत प्राण सोडले. बुधवारी दुपारीच रेखाचा मृत्यू झाला होता. पत्नीला संपवल्यानंतर शरण बसप्पा याने मृतदेहावर चादर घातली आणि घरातील पंखा फास्ट लावला. बाहेरून कडी लावून गावभर फिरला. संध्याकाळी स्वतःहून सोलापूर शहरातील एम I D C police ठाण्यात हजर होऊन खून केल्याची कबुली त्याने दिली. एम I D C पोलिसांनी हद्दपार विडी घरकुल चौकी कुंभारी गावाकडे पाठवून दिले. त्यानंतर वळसंग पोलिसांनी आरोपी नवऱ्याला शरण बसप्पा याला ताब्यात घेऊन घटनास्थळी धाव घेतली. रात्री नऊ वाजल्यापासून गुरुवारी पहाटेपर्यंत पोलिसांनी पोलिसांनी पंचनामा केला आणि मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात दाखल केला व रेखाच्या आई-वडिलांना घटनेची माहिती दिली. वीस वर्ष संसार केलेल्या पत्नीचा शेवट अशा प्रकारे झाल्याने सोलापुरात मात्र हळहळ व्यक्त केली जात आहे.